महाराष्ट्रात विधानसभा निवडणुका पार पडल्या आणि महायुतीच्या बाजूने जनतेचा कौल गेल्याचं एकंदर चित्र आपल्या सर्वांनाच पाहायला मिळालं. पण आता खरा कस लागतोय तो म्हणजे मुख्यमंत्री पदाबाबत निर्णय घेत असताना. अडीच वर्ष मुख्यमंत्री म्हणून कार्यभार सांभाळलेल्या एकनाथ शिंदे यांनी या रेसमधून माघार घेतली आणि हा पेच कुठेतरी सोडवण्याचा प्रयत्न केला असे चित्र सध्या तरी पाहायला मिळते. परंतु ही अपरिहार्यता आहे की शिंदेंची लवचिकता असा प्रश्न सध्या राजकीय वर्तुळात उपस्थित केला जातोय. एकनाथ शिंदे यांच्या मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीतून माघार घेणे ही फक्त सुरुवात आहे आणि येत्या काळात शिंदेंचा चांगलाच कस लागणार आहे अशी एकंदर चर्चा सध्या सुरू आहे. याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तर चर्चा करूयात. नमस्कार, मी प्रीती TOD मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. यंदाच्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत भाजपला जे अभूतपूर्व यश मिळालं आणि आता दिवसेंदिवस अपक्ष असतील किंवा इतर आमदारांचा भाजपला जो पाठिंबा मिळतोय त्यातून महायुतीत भाजप हा मोठा भाऊ ठरला हे स्पष्ट आहे. यातूनच एकनाथ शिंदे यांचा आणि त्यांच्या शिवसेनेच्या कोंडीचा नवा अध्याय सुरू झाला की काय अशा पद्धतीची चर्चा रंगू लागली आहे. कदाचित भाजपला मिळालेले यश आणि सध्या मिळत असलेला पाठिंबा यावरूनच मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत आपला टिकाव लागणार नाही हे एकनाथ शिंदे यांनी ओळखलं आणि त्यामुळेच त्यांनी या शर्यतीतून माघार घेण्याचा निर्णय घेतला असं राजकीय विश्लेषक सांगतात. पण मुख्यमंत्री पदाविषयी जो मोठा पेच निर्माण झालाय तो सोडवण्यासाठी पत्रकार परिषद घेऊन शिंदेंनी जो निर्णय जाहीर केला त्यावेळीही शिंदेंनी जो समजूतदारपणा दाखवला त्यापेक्षा त्यांच्या झालेल्या कोंडीची चर्चा मात्र जास्त सुरू आहे. खरं तर थोडं मागं गेलं आणि विचार केला तर भाजपला एकशे तीसहून अधिक जागा मिळतील यावर महायुतीतील घटक पक्षांचाच विश्वास नव्हता आणि एक्झिट पोलची जी आकडेवारी आली होती त्यामध्येही स्पष्ट बहुमत कुणाला असल्याचं स्पष्ट होत नव्हतं. महायुतीतील अगदी काठावरच बहुमत मिळालं तर सत्ता स्थापनेमध्ये आपला महत्त्वाचा वाटा असेल असा विश्वास एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतील नेत्यांना वाटत होता. पण भाजपचा वाढलेला आकडा महायुतीतील घटक पक्षांसाठी डोकेदुखी ठरला असल्याचं सध्या तरी बोललं जातंय. पण खरा कस आता लागणार आहे, कारण शिंदे यांनी मुख्यमंत्रीपदाच्या शर्यतीतून माघार जरी घेतली असली तरी नव्याने होणाऱ्या मंत्रिमंडळात मोक्याची मंत्रिपदं मिळवताना त्यांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागू शकतो. मुख्यमंत्री पदावर जरी शिंदेंनी पाणी सोडलं असलं तरी येणाऱ्या मंत्रिमंडळात महत्त्वाच्या स्थानांची अपेक्षा त्यांना नक्कीच असणार आहे. त्याशिवाय मागील अडीच वर्षात एकनाथ शिंदे यांच्या ठराविक मंत्र्यांचा वादग्रस्त कारभार जो भाजपच्या नेत्यांच्या पचनी पडत नव्हता तो जर आता त्यांना महत्त्वाची खाती दिली तर ते खपवून घेतील का, हा देखील प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय.
एका बाजूला एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री पदापासून दूर राहण्याचे संकेत जरी दिले असतील तरी दुसऱ्या बाजूला श्रीकांत शिंदे जे त्यांचे पुत्र आहेत आणि स्वतः खासदार आहेत, त्यांनी केलेली सोशल मीडियावरची पोस्ट सध्या चर्चेत आली आहे. मला माझे बाबा एकनाथजी शिंदे साहेबांचा अभिमान वाटतो. त्यांची महाराष्ट्र आणि येथील जनतेशी असलेली अतूट बांधिलकी अतुलनीय आहे. त्यांनी अहोरात्र अथक परिश्रम केले. समाजातील प्रत्येक घटकाची निस्वार्थ सेवा करून त्यांचे प्रेम, विश्वास आणि प्रशंसा मिळवली. ते स्वतःला सीएम म्हणजेच कॉमन मॅन समजतात. त्यांनी सर्वांसाठी वर्षा बंगल्याचे दार उघडले आणि जनसेवेत एक नवा इतिहास घडवला. कारकिर्दीच्या शिखरावर असतानाही त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्यावर विश्वास ठेवून वैयक्तिक महत्वाकांक्षापेक्षा युती धर्माचे पालन करून एक प्रगल्भ उदाहरण ठेवलंय. असं म्हणत सत्ता आणि पद अनेकदा सार्वजनिक जीवनावरचे वर्चस्व गाजवते, भल्या भल्यांना मोहात पाडते, पण शिंदे साहेब त्याला अपवाद ठरले. अशा पद्धतीची भावनिक पोस्ट श्रीकांत शिंदे यांनी आपले वडील एकनाथ शिंदे यांच्यासाठी केली आहे आणि ती चांगली चर्चेत आली. एकनाथ शिंदे यांनी पत्रकारांशी संवाद साधत असताना पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांचे जे तोंड भरून कौतुक केलं आणि त्यांच्यावर स्तुतीसुमने उधळली, यावरूनच एक गोष्ट लक्षात आली की महायुतीच्या घटक पक्षांचे दोरे हे यापुढेही भाजपकडेच असतील. या स्तुतीवरून एकनाथ शिंदे यांनी या चर्चा आणखी गडद केल्यात. हा व्हिडिओ शूट होईपर्यंत मुख्यमंत्री पदाचा नवा चेहरा जाहीर झालेला नसला तरी सध्याची एकंदर राजकीय परिस्थिती पाहता भाजप हा मोठा भाऊ ठरला असताना दिल्लीतून भाजप पक्षश्रेष्ठी जो मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर करतील तोच महाराष्ट्राचा नवा मुख्यमंत्री असेल हे स्पष्ट आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? महाराष्ट्राचा नवा मुख्यमंत्री कोण असेल? तुमच्या मनातील मुख्यमंत्र्याचं नाव कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि TOD Marathi ला सबस्क्राईब करायला विसरू नका.